देशातील शेतकऱ्यांना संकट काळात आर्थिक मदत व्हावी अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला हातभार मिळावा हाच पीएम किसान योजनेचा उदात्त हेतू आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांचं प्रतिपादन देशातील शेतकऱ्यांना संकट काळात आर्थिक मदत मिळावी शेतकऱ्याला अडचणीत शेतीसाठी शासनाकडून थोडा हातभार मिळावा या उदात्त हेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान निधी योजनेची सुरुवात केली या योजनेचा शनिवारी लाभार्थी शेतकऱ्यांना विसावा हप्ता त्यांच्या बँक खात्यात टाकण्यात आला नंदुरबार कृषी विज्ञान केंद्रित या आज कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं दुपारी एकच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास, विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देत शेती कशी करावी शेती किती प्रमाणात करावी कुठलं उत्पन्न घ्यावं याचं विविध मार्गदर्शन केलं याचवेळी त्यांनी कृषी विज्ञान केंद्राची शेतकऱ्यांना कशाप्रकारे लाभ मिळतो याची देखील माहिती दिली मदत झाली पाहिजे आणि त्याला अडीअने लहान लहान अडीअटणी असतात त्या अड अडी सामोरं जाण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ठरवलं की ज्या वेळेला शेतीमध्ये वेगवेगळे आपल्याला पेरणी करायची असते खत द्यायचं असतं अशा वेळेला आपल्याकडे पैसे नसते बियाण्यासाठी आणि म्हणून आपल्याला मदत झाली पाहिजे इकडे तिकडे जाऊन कर्ज घेण्यापेक्षा या पैशाचा वापर ते करू शकते म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी पी एम किसान सन्मान निधी हे द्यायची ठरवलं आणि रेग्युलर रेग्युलरपणे पा, ते दिली जाते ही विसावी पी एम किसान सन्मान निधी आज आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनच्या द्वारे वितरित करण्यात आली आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार नंदुरबार